AutoYatra या सिरीजचा आजचा आपला चौथा दिवस. आज आपण एका अशा गाडीबद्दल जाणून घेणार आहोत जिने अनेक वर्ष इंडियन रोड्सवर राज्य केलं, ती म्हणजे hindustan landmaster. Hindustan landmaster 1954 मध्ये लॉन्च झाली आणि ती 1970च्या सुरुवातीपर्यंत इंडियन मार्केटमध्ये उपलब्ध होती. ही car British company Morris Oxford Series Second यावर बेस्ड होती. landmaster आपल्या प्रशस्त इंटिरियर, कम्फर्टेबल सीट्स आणि दमदार बिल्ड क्वालिटीसाठी ओळखली जात होती. ही गाडी त्या काळात फॅमिलीसाठी आणि लॉंग जर्नीसाठी एक बेस्ट ऑप्शन होती. या गाडीमध्ये 1476 सीसीचं पेट्रोल इंजिन होतं, जे सुमारे 50 BHP ची पॉवर जनरेट करत होतं. या कारचा टॉर्क चांगला असल्यामुळे सिटीमध्ये आणि हायवेला चालवायला ती कन्व्हिनियंट होती. hindustan landmasterने इंडियन मिडल क्लासच्या मनात एक स्पेशल जागा निर्माण केली होती. गव्हर्नमेंट ऑफिसर, बिझनेसमॅन आणि मोठमोठ्या फॅमिलीज या गाडीला स्पेशली प्रेफर करत होते. तिची स्ट्रॉंग बिल्ड आणि ड्युरेबिलिटीमुळे ती अनेक वर्ष रोडवर टिकून राहिली. इंडियन ऑटोमोबाईलच्या हिस्ट्रीमधली ही एक प्रेस्टिजियस कार आहे. फॉलो करत राहा AutoYatra, कारण गाड्या फक्त धावण्यासाठी नसतात, त्यांच्याकडे एक कहाणी असते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.